आज आपण शिकूया एक ते शंभर अंक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारह तेरा चौदा पंद्रह सोलह सत्रह अठार एक बीस, एक बीस, तेवीस चौवीस पंचवीस सवीस सत्ता अठावी एक बत्तीस तेतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास, पन्नास 51 52 53 54 55, 54, 55, 55, 55, 55, 55, 55 56 57 58 59 60 61 62 63 चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर, सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर A cater A cater A con hãng chi Hãng chi A canh chi Bianchi Bianchi Chowrenshi Punchan chi, chi. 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 Chiang chi. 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 con no